नाशिकमध्ये एक ते चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भारतीय क्रिकेट नियामक मंडळ तर्फे महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा चार दिवसीय रणजी ट्रॉफी क्रिकेट सामना हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब येथे होणार आहे. या सामन्यांच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका आयुक्त आणि नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षा सौ मनीषा खत्री यांनी मैदानास प्रत्यक्ष भेट देऊन सामन्यांच्या तयारीचा आढावा घेतला. आयुक्तांनी खेळपट्टी, पॅव्हेलियन हॉल, दोन्ही संघांच्या ड्रेसिंग रूम तसंच मैदानातील सर्व सोयीसुविधांची पाहणी केली. त्यांनी रणजी सामन्यांच्या आयोजनाबाबत समाधान व्यक्त करत नाशिक मनपाकडून संपूर्ण सहकार्य मिळेल अशी ग्वाही दिली. याप्रसंगी बी सी आयचे खेळपट्टी तज्ज्ञ टी मोहनन यांच्याशीही आयुक्तांनी चर्चा करून खेळपट्टीच्या तयारीची माहिती घेतली. यावेळी नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन धनपाल विनोद शहा, सेक्रेटरी समीर रकटे, खजिनदार हेमंत देशपांडे तसेच कार्यकारिणी सदस्य व पदाधिकारी डॉक्टर अनिरुद्ध भांडारकर, हेतल पटेल, प्रवीण घुले, राजू आहेर, फैयाज गंजी फ्रॉकवाला, शेखर घोष, रतन कुवैटे, निखिल टिपरी आदी उपस्थित होते.